City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तहसीलदार सुरेखा नांदे यांची धाडसी कारवाई, रेती उपसा मशीन ट्रॅक्टरसह तीस ब्रास रेती जप्त. तालुक्यातील मौजे कोथळा पैनगंगा नदीपात्रातून रेती उपसा यंत्र ट्रॅक्टरसह तीस ब्रास रेती जप्त केल्याची कार्यवाही एकट्या महिला तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे यांनी दुपारी बारा वाजताच्या सुमारास केली. या घटनेमुळे तहसील कार्यालयात एकच खळबळ उडाली. याबाबत सविस्तर वृत्त असे की हदगाव शहराच्या उत्तरेकडे पैनगंगा नदी वाहते. अज्ञात काही लोक मशीनद्वारे नदीपात्रातून अवैध रेती काढत असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार नांदे यांना मिळाली. यावरून क्षणाचाही विलंब न करता त्या घटनास्थळी आपली खाजगी गाडी घेऊन चालकासह त्या पोहोचल्या. तहसीलदार आल्याचे पाहताच मशीन चालक व मजूर फरार झाले. शेतमालक रघुनाथ वानखेडे यांच्या शेतातील स्वराज्य ट्रॅक्टर क्रमांक एम एच सव्वीस बी क्यू अठ्ठ्याण्णव शून्य तीन रेती उपसा मशीन खोरे यांच्यासह तीस ब्रास रेती जप्त करण्यात आली. ज्या ट्रॅक्टरवर गोपाळराव दिगंबर वानखेडे असे नाव होते. यानंतर सर्व साहित्य जप्त करून तहसीलदार कार्यालयात जमा करण्यात आले असून जप्त करण्यात आलेली रेती शेलमा शेतमालक रघुनाथ वानखेडे यांच्या ताब्यात देण्यात आली. एकट्या महिला तहसीलदाराने घटनास्थळी जाऊन कार्यवाही केल्याची ही पहिलीच वेळ आहे. यामुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली असून रेती चोरांचे धाबे दणाणले आहेत. तहसीलदार यांच्या आदेशावरून मंडळ अधिकारी विजय महाजन, तलाठी विश्वजित वडकुते, पोलीस पाटील विजय वानखडे व पोलीस घटनास्थळी तातडीने दाखल झाले. सिटी इंडिया न्यूजसाठी शिवाजी खुणे, हदगाव.
चोरी करण्यात आला होता, त्याच्यावर कारवाई केली. यानंतर तसा प्रकार घडू नये यावर काय उपाययोजना करण्यात?
नाही, आत्ता बघा, इथे आम्हाला काहीच संरक्षण नाहीये. म्हणजे आम्ही इथे ट्रॅक्टर लावलेला आहे आणि सपोज आम्ही त्यांना तशा सूचना दिलेल्या आहेत की हे ट्रॅक्टर आता सरकारची मालमत्ता झालेली आहे, आम्ही जप्त केलेलं आहे आणि आमच्या तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांच्या ताब्यात आहे. पण जर हे ट्रॅक्टर चोरून घेऊन जायचा प्रयत्न केला किंवा चोरी केल्याचं आमच्या निदर्शनाला आलं तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल, फौजदारी कारवाई करण्यात येईल त्यांच्यावर.